नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे याचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकसभेवर निवड निवडून गेल्यामुळे राज्यसभेच्या दोन जागा रिक्त झाल्या आहेत. यामुळे यासाठी भाजपाकडून कोणाची वर्णी लागणार याची चर्चा सुरू आहे. तर महाराष्ट्रातून या दोन जागांसाठी तीन सप्टेंबर रोजी निवडणूक होऊ शकते. तर केंद्रीय मंत्री पियुष गोयल आणि उदयनराजे भोसले हे दोघेही लोकसभेवर निवडून गेल्याने राज्यसभेच्या दोन जागा रिक्त झाल्या आहेत. या जागांवर भाजप एक जागा राष्ट्रवादीला देणार असल्याची माहिती समोर आली आहे. तर दोन जागा भाजपाच्या असली असतील असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हणाले. तर असं वक्तव्य केल्याने यामुळे अजित पवार कोणाला संधी देणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर या पार्श्वभूमीवर भाजपाकडून रावसाहेब दानवे यांचे नाव जवळपास निश्चित झाल्याची माहिती सूत्राने दिली. तसेच राष्ट्रवादी काँग्रेसमधून माजी आमदार बाबा सिद्दीकी यांचे नाव, साताऱ्यातील नितीन पाटील यांचे नाव सुद्धा चर्चेत आहे. तर दोघांमध्ये भेटीगाठी वाढल्या आहेत. अंतिम निर्णय अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस घेतील. अल्पसंख्याक सामाजिक वोट बँक पुन्हा एकदा मिळण्यासाठी अजित पवार यांनी बाबा सिद्दीकी यांचे नाव पुढे केल्याचं माहिती समोर आली आहे. तर शेवटच्या क्षणी बाबा सिद्दीकी यांना राज्यसभेची लॉटरी लागण्याची जास्त शक्यता आहे. तसेच नितीन पाटील हे राज सातारा जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्षसुद्धा आहेत आणि अजित पवारांनी उदयनराजे भोसले यांना लोकसभा निवडणुकीत मदत करा, आम्ही तुमचं नाव राज्यसभेसाठी विचार असा करू असं त्यांनी शब्द दिला. आणि यावेळी नेमकं कोणाची वर्णी लागणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. तर रावसाहेब दानवे यांच्या सागर बंगल्यावर भेटीगाठी वाढल्या असतात, यामुळे त्यांचं नाव अंतिम झालं असल्याची देखील माहिती आहे. तर रावसाहेब दानवे या यांना राज्यसभेची उमेदवारी देऊन मराठा मतदारसंघाची भाजपवर असलेली नाराजगी दूर केल्याचं समोर येत आहे. तर येत्या काही मे या यामध्ये कोणाचे नाव पुढे येणार हे पाहणे महत्त्वाचे ठरले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.